नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चला आज मस्त बनवू मटर पनीर. त्यासाठी मी मस्त अमूलचं पनीर आणलं. तर दोन तीन मस्त कांदे घेतले, तीन कांदे घेतले, दोन लसणाचे गाठे घेतले. तर चला आता आपण करू स्टार्ट. तर पहिले आहे की नाही, मी काय केलं, पहिले मस्त भात लावून घेतला, मस्त तांदूळ घेतले, मस्त स्वच्छ धुवून काढले आणि आता मस्त भात टाकला. कारण एका इकडे आहे की नाही, आपण पहिले भात लावून घेऊ, मग मस्त पीठ चुरून घेऊ. तर मस्त आटा वगैरे गुंदून घेतला मस्त. तर मस्त पिठातनी मस्त मीठ टाकलं आणि मस्त आटा मस्त आपण एक नंबर चुरून घेऊ, ताकी आपल्या पोळ्या ना एक नंबर मस्त लुसलुशीत एकदम नरम येऊन जातील. तर आता आपला भात होऊ राहिला मस्त तयार थोडंसं या. तर चला आता आपला आटा मस्त गुंदून घेतला आपण. तर आता आपला भात बी झाला. तर चला आता आपण तयारी करू आपल्या मटर पनीरची. तर हे पहा, आता मस्त पनीर काढलं आणि टमॅटो कापले, मस्त मटर घेतले. हा मसाला इकडला खडा मसाला आहे हा इकड MPचा. तर चला आता आपण करू तयारी मस्त, आहे ना. दोन मस्त तीन कांदे घेतले, ते तीन मस्त कांदे बारीक कट करून घेतले. मस्त मस्त दोन लसणाचे गाठे घ्यायचे, अद्रक घ्यायची, धनिया घेतला. आता चला हा मसाला मस्त भाजून काढू आपण.
दोन तीन कांदे घेतले होते, ते मस्त बारीक कट केले. आता मस्त याला भाजून घेऊ आपण, कारण हा मसाला आहे की नाही खरपूस भाजा लागते. कांदा आहे ना एकदम मस्त लाल लाल भाजा लागते. आणि हे लसूण गिसून अद्रक हे बी मस्त भाजून घेतली. आता जो खडा मसाला होता तो बी भाजून घ्यायचा, कारण हा लालसरच जोपर्यंत आपण भाजत नाही ना तोपर्यंत याचा कचवटपणा जात नाही, कच्चापण म्हणतात ना तो. तर आपला मसाला खरपूस भाजून घेतला आता. आत्ता याला मस्त आपण खसखस मस्त पाट्यावर वाटू. तुमच्या घरी जर पाटा नशीन तर शेजाऱ्याच्या घरून आणा, शेजाऱ्याच्या घरी जर नशीन तर अर्ध्या गावातून आणा, पण पाट्यावरच वाटा, कारण ते मिक्सर फिक्सरचं काही खरं नाही बरं. पा कसं आता मी खसं कसं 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 मस्त वाटून राहिली. तर आता मस्त धनिया तो बी ठसठस ठेसा मस्त तो बी वाटून घेतो मी आता हिरवागार. पा आता आपलं वाटण आहे की नाही कसं हिरवगार झालं, आणि असंच बारीक वाटा लागते बरं. तर झालं आता आपलं वाटण वाटणं. पा कसा आजीबाईसारखा मस्त म्या मस्त बारीक मसाला वाटून घेतला. आणि हा जो पाटा आहे की नाही हा बी आपल्याला मस्त धुवून घ्यायचा आहे, कारण हे पाणी मस्त मसाल्याचं आहे, तर हे बी मी धुवून घेतो. आणि चला आता आपण देऊ मस्त भाजीले तडका. तर आता पहिले आहे की नाही आपण मस्त पनीर आहे की नाही थोडंसं फ्राय करू तेलात आहे ना. तर थोडंसं तेल टाकलं मी आता. आता पनीर आहे की नाही फ्राय करून घेऊ थोडंसं, कारण जो कचवटपणा आहे पनीरचा तो चालला जाते आणि भाजी ना एक नंबर टेस्ट लागते है ना. त्यासाठी थोडंसं फ्राय करून घेतो मी. हे फ्राय करून घेतलं आता. आता याला आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आणि आता देऊ आपण मस्त पनीरले तडका मस्त भाजीले. तर हे पा तेल टाकलं मी आता. आता आपण हे तेल गरम झालं आपलं आता सन बिलकुल. आता याच्यात टाकू आपण जिरं. आणि जिरं टाकल्यानंतर हा जो मसाला आहे की नाही, जो पेस्ट बनवली ना ते आपण टाकू याच्यात. आणि मस्त मसाला होऊ द्यायचा, खसखस मस्त तेलातनी मसाला होऊ द्यायचा. हे पहा आपला आता मसाला मस्त होऊन राहिला तेलातनी. पहा आता कसा आपला मसाला मस्त लाल लाल झाला का नाही. तर आता याच्यात टाकू आपण मसाले देऊ आता याच्यात आपण टाकून आहे ना. तर हे पहा मस्त तेल सुटलं आता याले मसाल्याले. तर आता टाकली हळद, मस्त मिरची पावडर आणि मसाला. आता याले मस्त बिलकुल फिरवायचं खसखस मस्त भाजीले या मसाल्याले मस्त होऊ द्यायचं आरामशीर आरामशीर, एकदम स्लो फ्लेममध्ये, नाही तर देसान भट्टी लावून. तर आता पहा मस्त टमॅटो टाकले, 2 टमॅटो कट केले होते ते मस्त टमाटर टाकले. टमाटर टाकल्यानंतर मस्त आता हे मटर टाकले. टमाटर आपल्याला असे होऊ द्यायचे की ते आपल्या मसाल्यात दिसले बी नाही पाहिजे, तरच पूर्ण अर्क त्या टमाट्याचा भाजीतनी उतरते. चवीनुसार मस्त मीठ टाकायचं आणि आता हे मस्त मसाला होऊ द्यायचा थोडंसं आपण 5 मिनटासाठी.
याच्यावर झाकण ठेवू. आता आपले 5 मिनिट झाले का नाही पाहू आता आपण. हे पहा, पहा मसाल्याला कसं तेल सुटलं आता, सुटलं का नाही? तर आता याच्यात हे पनीर आपण टाकून द्यायचं. थोडंसं मस्त फिरवायचं त्याला इकडे तिकडे, ताकी हा पूर्ण मसाला ना त्या पनीरमध्ये मस्त लागला पाहिजे पनीरला, है ना. तर 5 मिनटासाठी झाकण ठेवून दिलं आपण. तर पहा आता पाणी टाकलं आता याच्यात आपण, कारण पनीर मस्त भाजीला आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना, म्हणून पाणी टाकलं. पाणी ना आपल्याला गरमच पाणी टाकायला लागते ना, गरम पाणी टाकायचं. तर आता मस्त पनीर मसाला टाकायचा. हा पहा मसाला आणला आता पनीर मसाला, हा टाकला. आणि आता बटर बी आणलं, अमूल बटर, ते बी टाकून द्यायचं. बटर टाकल्यानं ना एक नंबर टेस्ट लागते भाजीला, है ना. तर हे बटर दिलं टाकून आता. आणि आता 5 मिनिट मस्त या भाजीला होऊ द्यायचं, आहे की नाही. खतखत खतखत मस्त भाजीला होऊ द्यायचं. तर हे बघू शकता आता आपली भाजी झाली तयार. पा कशी भाजी झाली आपली झणझणीत बिलकुल. सुटलं का नाही तोंडाले पाणी? कमेंट करून सांगा मस्त. पा कशी एक नंबर भाजी बनवली. भाजी बनव्यात तर आपला कोणी हात पकडत नाही रे बा, माहिती आहे, अशी भाजी बनवतो मी. आता त्याच्यानंतर आहे की नाही याच्यावर मस्त थोडंसं बटर टाकायचं आणि मग घ्यायचं जेवण खाऊन पनीर. आणि पा कसं केली मस्त एक नंबर भाजी. चला या मग मित्रांनो, घ्या मग पनीरची भाजी खाऊन मस्त. आणि कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला पनीरची भाजी. व्हिडिओ जर चांगला आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कमेंट करून सांगा बरं पण भाजी कशी वाटली तुम्हाला. कशी खतरनाक बिलकुल सणसणीत भाजी बनवली आपण, आहे की नाही. कमेंट करून सांगा कशी बनवली ते. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.